ही आता बातमी मुद्दामून मी घेऊन आलोय, आजच पेपरमध्ये आलेली आहे. हे काल जे मी म्हटलं ना की मला आता विदर्भातले पण शेतकरी बोलवत आहेत, उत्तर महाराष्ट्रातले बोलवत आहेत, सगळे कोकणातले बोलवत आहेत आणि मी जाणार आहे. आज ही बातमी आहे की कर्ज भरण्यासाठी बँकेचा तगादा, शेतकरी महिलेची आत्महत्या, आर्थिक विवंचनेतून टोकाचे पाऊल. आज मी आता Marathwada त आहे, ही घटना घडलेली आहे, ही राजुरा म्हणजे Chandrapur म्हणजे असं नाहीये की इथल्या भागातला शेतकरी, सगळ्या राज्यातला शेतकरी आज संकटात आहे. ही घटना नाईकनगर चंदनवाही तालुका राजुरा येथे घडली आणि त्रस्त झालेल्या यशोदा आबाजी राठोड या 68 वयाच्या महिलेने ही आत्महत्या केली. का मुख्यमंत्री का नाही जात त्यांच्या घरी? तसं पाहिलं तर हे काय माझं काम नाहीये. तुम्ही म्हणालात आता दादा की मी कर्जमुक्ती केली, माझं कर्तव्य म्हणून मी केली, मी काय उपकार नव्हते केले. आणि आज तर मी कोणीच नाहीये, माझं तर पक्ष पण चोरलाय, वडील पण चोरले, चिन्ह चोरले, सगळे चोरले, पण माझी माणसं जागेवर आहेत, ती नाही तुम्ही चोरू शकत. माझं कर्तव्य आहे की आज काही जरी नसली तरी ही ताकद जी आहे ना, ह्या ताकदीसाठी काम करणं हे माझं काम आहे आणि म्हणून मी इथे आलेलो आहे. या सगळ्या व्यथा मी ऐकतोच आहे आणि या काय माहिती नाही त्याच्यातला भाग नाही. दुसरी जी बातमी आणली की पहिलं म्हणजे जे पॅकेज जाहीर झालंय ते पॅकेज तुम्हाला मान्य आहे का? कारण मुख्यमंत्र्यांनी काय सांगितलं, आतापर्यंत इतिहासातलं सगळ्यात मोठं पॅकेज 31,800. आता त्याची फोड जी केलेली आहे, एक मिनिट, आकडेच त्याच्यामध्ये केलेले आहे. एक तर pik vima तुम्हाला मिळाले नशीब, कारण काही ठिकाणी पीक विम्याचे पैसे जे आले ते 2 रुपये, 3 रुपये, 6 रुपये, 21 रुपये. आणि महत्वाचं म्हणजे त्याचे जे काही मदतीसाठी ट्रिगर होते ते ट्रिगरच काढले. आता ट्रिगर काढल्यानंतर मिळणार काय? मग जे रोज बातम्या येत आहेत, आज 7,000 कोटी सोडले, उद्या 2,000 कोटी सोडले. बरं, हे जे पॅकेज आहे याच्यामध्ये सुद्धा 2,200 कोटी आधीच्या पॅकेजमधले टाकले. म्हणजे हे यांचं पॅकेज जिहाद आहे की काय? हा मोठा म्हणजे पॅकेज घोटाळा आहे हा मोठा. म्हणजे शेतकऱ्याचं एकदा एका पावसामध्ये सगळं वाहून गेलंय आणि आता हे सरकार आहे ते मदतीचं ठिबक सिंचन चालू आहे यांचं. थेंब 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 थेंब, म्हणजे ते दादा कोंडकेंचं गाणं होतं ना, तशी यांची मदत थेंब थेंब गळ झालेली आहे. थेंब थेंब टाकतायत नुसते आपले, काय उपयोग काय त्याचा? करायचं असेल तर आज करा. आणि अनेक ठिकाणी मला कल्पना आहे की पंचनामेच झालेले नाहीयेत, अधिकारी येतच नाहीयेत, पंचनामे झालेले आहेत पण मदत येत नाहीये. मी तर म्हणेन नागेश, तुम्ही जे बोललात ना, तुम्ही खासदार आहात, हक्काचे खासदार आहेत आणि Hingoli नांदेड हा नाही म्हटलं आपला भगव्याचा बालेकिल्ला आहे. मी सर्व शिवसैनिकांना सांगतोय आणि आपले जे आमदार खासदार निवडून आले त्यांना सांगतोय, जा तिथे जे कार्यालय, जिल्हा कार्यालय असेल, तहसीलदार असेल, तिकडे जाऊन बसा, घेराव घालून बसा आणि त्यांना सांगा या गावात तुम्ही का गेला नाही? पंचनामे का झाले नाहीत? या गावामध्ये गेलात, पंचनामे झाले, मदत का आली नाही? आणि मग ज्या ज्या गावात गेल्या, ज्यांचे पंचनामे झाले, ज्यांना मदत मिळाली, त्याची यादी रोजच्या रोज जर सरकारकडनं रोज पैसे सुटत असतील तर ते पैसे जात आहेत कुठे, आमच्या गावात किती आले, सर्कलमध्ये किती आले, ह्याची रोज यादी आम्हाला पाहिजे, अपडेट पाहिजे, हे द्यावंच लागेल.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TV च्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.